तुझी गाडी ज्या दिवशी त्या ऑफिस मध्ये समोर थांबेल त्या दिवशी तुझी गाडी फोडल्याशिवाय हा काँग्रेसचा शांत बसणार नाही या सोलापूर जिल्ह्याची नासाडी केली आहे सर्व सांगितलेलं आहे वरिष्ठांच्या कानावर घातलेला आहे या पद्धतीने सोलापूर जिल्ह्याचं राजकारण कसं या परिणिती शिंदे नावाच्या माणसानं कसं बाद केलेला या आता हिला खूप काय बोलला असतो महिला म्हणून आवडतो घेतो पण ही लायकीची नाही यांचं चांगलं नाव घ्यायची ही लायकीची नाही आहे आमचे दैवत शिंदे साहेब सोलापूरच्या लोकप्रिय खासदार मान्य परत प्रणित शिंदे यांच्यावर सोलापूरच्या शिवसेनेचे उपनेते शरद कोरे यांनी एकेरी भाषा केली व त्यांच्या गाडीची तोडफोड करण्याची भाषा केली आज मी तुम्हाला सांगतो सोलापूर शहर दक्षिणची जागे जागेचा विषय आला तर शिंदे साहेब त्या जागेवर मुख्यमंत्री झाले त्या ठिकाणी आनंदराव ते आमदार झाले दिलीपराव मानेमालक तिथे त्या ठिकाणी आमदार झाले दक्षिण जागा आमची असताना सुद्धा आम्ही सर्व लोक शांत होतो परंतु काल तू जी भाषा या श्रद्धापुरीने केली त्याला मला एक सांगायचं आहे एकीकडे उद्धव ठाकरे एक, एक, एक सज्जन माणूस शिवसेनेचं नेतृत्व करतो आणि असल्या या फलतूक माणसाला शिवसेनेचा उपनेता केला आणि उद्धव एक एक प्रकारे बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा एक प्रकारे अपमान झालेला आहे तिकडे सोलापूरमध्ये निष्ठावंत सैनिक असताना अशा एक, एक कोर ते पैसे देऊन तिकीट विकत देणाऱ्या या माणसाला आपण उपनेता केलात या या यामध्ये शिवसेनेची खूप मोठी शोकांतिका आहे तो आपल्याला माहीत असेल सोलापुरामध्ये वाळू तस्करी व वा तसेच खंडणीखोर बलात्कारी असे विविध गुन्ह्याने गाजलेला हा शरद कोळी याला सांगायचं आहे तुझ्या ऑफिस समोरून तू काल जे वक्तव्य केला की गाईंची गाडी पुरील मी तुला आज सांगतो तुझ्या ऑफिस समोर मी आज बोललोय तुझी गाडी ज्या दिवशी त्या ऑफिस समोर थांबेल त्या दिवशी तुझी गाडी फोडल्याशिवाय हा युवक काँग्रेसचा कार्यकर्ता शायद बसणार नाही कृष्ण मराठी चॅनल ला करा बेल बटन क्लिक करा व लाईक करायला विसरू नका